गाईज बस आलंय. आमचं काय शेट नाही आलं पोरांचं, आमचं काय शेट नाही आलं ना. कधी येतील शेट आपलं?
ते चेतन काका आले आले.
आले आले, चला चला, ही आमची बस आहे, ही आमची बस. एक सीन झाला ज्या आईला टावेल बिवेल ठेवले, मोये मोये झाला. काय विषय यो? हा आयुष्य मोये मोये झाला फटक्यास. मी नाही येत तर निघलोय आता. मोरया निघलोय आता जेजुरीसाठी सगळे. ते मला कॉन्टेंट दे काहीतरी, दे कॉन्टेंट काहीतरी.
नको, चालू नको करू. अरे कॉन्टेंट काय देऊ, चालू नको करू.
हा,
तिथं समजा नाही काय बोलायला काय नाही. तू युट्यूबला व्हिडिओ डायरेक्ट टाकशील.
मी भिकमांगे कॉन्टेंट ना राहू दे मला कॉन्टेंट काहीतरी.
व्हायरल विरल झालो मग मी चुकून.
गाईज यांना सांगतो फूड कोर्टला थांबा, मस्त 500-500 रुपये स्टारबक्सची कॉफी पिऊ. काय विचार आहे, फूड कोर्टला थांबायचा का नाही?
बोलून आलो मी त्याला थांबू म्हणून.
हा बघ, चालेल, ठीक आहे, थांबू आपण.
थांबणार आहे तो.
बँकरीला स्टारबक्स आणि KFC.
स्टारबक्सला भाई आम्हाला स्टारबक्सच लागते.
हा, आम्ही स्टारबक्स. सो आत्ता थांबलोय आम्ही पेट्रोल पंप, तिकडं बस लावल्यात नाश्ता करायसाठी. आणि आता इथं टिमोटीन आहे, तर पोरा बघताना आपली मेन्यू कार्ड हो, तर टिमोटीनला जाऊ होतं, तो तिकडं आहे. पर्यंत आम्ही थांबलो इथं टिमोटीनला कॉफी प्यायला. शेठ लोकांची हे आहे ती, सगळी शेठ लोक आहे, ही शेठ लोक टिमोटीन. गाईज भंडारा लागले, या गाईज पटापट, या गाईज भंडारा लागले, उपम्याचा भंडारा लागले. पोरा इथं कॉफी पिताना इथं भंडारा लागले. थांबलेलो तिथून पण निघलो आता, आता डायरेक्ट जेजुरीला.
तर आत्ता पोहोचलो आपण जेजुरीला आणि इकडून डॅमवर आलो. इथं डॅम आहे एक, त्याला देवांचं काय आहे ते करतील. आणि मग इथून जाऊ आपण जेजुरीला मंदिरावर.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
गाईस तर पोहोचलोय आपण आता फायनली जेजुरीला. आता जा निघतील सगळे आणि फ्रेश होतील. मग जाऊ आपण मंदिरावर वरती. जेजुरीला आलो. एवढ्या उन्हान ते लांबशी तिकडून चालत चालत आणले आम्हाला. आम्हाला काही घंटा काय माहिती नाही, आम्ही फिरायचा काम करता यांच्या पाठीमागं. ती पोरं थकली आमची गेली, भुका लागल्या ना पोरांना. गेलं वाजले किती, 1 वाजला.
एक वाजला.
पोरांना लागल्या भुका, आता उपमा खाल्ली सकाळी.
उपमा खाले तेवढ्यात.
काहीच काय खरा नाही वाटत आम्हाला आता. हे गल्ल्या गेल्या फिरताना ही गल्ली आहे, इकडून गल्ली तिकडून गल्ली, कुठं हाय नक्की गल्लीत गल्ली नसते जेजुरीची.
नुसती गल्लीत गल्ली.
आता हे कुठल्या तरी एका एजंट शिरले ना, आम्हाला फसवला. इकडं काहीच नव्हता, इकडं फक्त आमची भटजींची भेट करायला दिली ती. भटजींची भेट केली आणि आता होतं जा वरती, होतं तुमचं काम झालं होतं आता.
शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार. भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार.
गाईज एवढं चढून त्या पोरांची हालत बेकार झाली. काय विषय आहे?
हालत नाही काय बेकार झाली, त्यांच्यासाठी थांबल्या हो.
अरे काय नाही तू, काय नाही तू थांबला, मला माहिती आहे ना.
त्यांच्यासाठी थांबल्या काय?
नाही तू थांबला.
चल मग.
चल चल. हे बघ, ती तलवार आहे ना तिथं, ती तलवार आहे ना तिथं, ती राजकम भोसकीन तुझ्या अशी.
शकता या आपल्याला बोलताना स्वतः दमले हो इकडं. याला चालव नाही.
काय काय मी दमलोच ना. आला माझ्यासारखं पठ्या कोण नाही इथं.
याला चालव नाही, नाही आपल्याला शिकवत बघा.
तू पहिला आडवा बनव, मला ब्लॉग बनव. तर आता आलोय वरती टॉपला, अजून थोडासा वरती जायचं आहे. आणि इथे हे असं
माझा राजा खंडेराया, सोन्याची तुझी जेजुरी देवा, हे तू राजा सोन्या.
मल्हार, जय मल्हार, एलकोट एलकोट, जय मल्हार, जय मल्हार. अभिषेक पण झाला. आता जाऊ खाली परत, आराम करू आणि जेवू. लय भूक लागली आता. हे फोटो काढताना दोघ जण. गाईच हो गाईच, जेवलं का? जेवलं ना? आता जेवलो आम्ही, आता निघू जेजुरीच्या. आता डायरेक्ट घरी जाऊ ना आपण.
घरी घरी घरी.
आता कुठं काय दाखवा का असेल का नाही ना? आता झोपाचा. आता good night.
Good night, good night.
गाईज, नाश्ता करत थांबल्यावर पोरं ऐकतच नाही. मॅकडीलाच जाऊ बोलता आता. आज बोलतं खर्च करायचा आहे म्हणजे बोलतं करायचाच बोलतं. सुद्धम भाई शेट आहे भाई, आला शेट असल्यावर काही टेन्शन नाही घेत मी. आता बोलतो मॅकडीलाच जाऊ बोलतो, आता काय करणार. चला मग बरं. अवदसा लागले या सुद्धूंच्या अवदसा लागले, गाडीत पंक्चर झाले. आयला कुठं गेलोस पटकन घरी. काय बस आली, बस आली, गाडी नंबर 12, गाडी नंबर 12 तयार झालेली आहे.
गाडी नंबर 12 सोलापूर कोल्हापूर या ठिकाणी सज्ज झालेली आहे.
चला चला आता गाडी नंबर सोलापूर सज्ज झालेली आहे. पटापट बसून घ्या, बसून घ्या. तर आता जाऊ घरी आणि भेटू मग ब्लॉग एंड. फायनली आलोय गावात. आता इथून बँड वाजतील आणि देव नाचत नाचत नेऊ. सगळे थांबले तिथं नाचतात.